विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. शिरवळवाडी येथील साठवण तलाव 100% भरून सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेल्यामुळे तलावाखालील रस्ता वाहून गेला होता. रस्ता वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांना तलावापलीकडील असणाऱ्या शेतीकडे जाणे येणे अडचणीचे झाले होते. तरी काही शेतकरी जीव धोक्यात घालून सांडव्याच्या वाहणाऱ्या पाण्यातून जात होते अशी बातमी विश्व 24 न्यूजने दिली होती. या बातमीची दखल पाटबंधारे खाते सोलापूर यांनी घेतली असून सध्या तात्पुरता जाणे येण्यासाठी रस्ता बनवले आहेत. रस्ता व पूल व्हावे म्हणून विश्व 24 न्यूजचे अक्कलकोट तालुका प्रतिनिधी श्री हणमंत घोदे यांनी सतत सोलापूर पाटबंधारे विभागाकडे पाठपुरावा केल्यामुळे आज तात्पुरता रस्ता बनवण्यात आला. तसेच उपकार्यकारी अभियंता प्रकाश बाबा यांनी जानेवारीमध्ये पूल बांधणार आहोत म्हणून विश्व 24 न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.